सपकाळ यांच्या प्रतिमेस सकल हिंदू समाजाच्या वतीने जोडे मारो आंदोलन. सपकाळ यांच्या त्या वक्तव्याचा मंद्रुप सकल हिंदू समाजाने केला निषेध. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केल्याच्या निषेधार्थ मंद्रुप शहर सकल हिंदू समाजाच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. सकल हिंदू समाजाचे रवी मेत्रे व अनिल जोडमोटे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. यावेळी सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी सपकाळ यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन केले. यावेळी कार्यकर्त्यांनी मंद्रुप शिवबसव चौक बाजारपेठ येथे प्रतिमेला जोडे मारत आपला संताप व्यक्त केला. त्या वक्तव्यासंदर्भात सपकाळ यांनी माफी मागावी अशी मागणी यावेळी मंद्रुप सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मंद्रुप बाजारपेठमध्ये पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या आंदोलनात अविनाश कोळी, दादा ख्याडे, भारत मर्याईवाले, तायप्पा कोळी, अण्णा नवले, नितीन अहिरवाडी, विनायक कट्टीमणी, सिद्धाराम ख्याडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवराज मुगळे, दक्षिण सोलापूर प्रतिनिधी, STAR NEWS SOLAPUR.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी शिवाजी महाराजांचा समकक्ष म्हणून टिपू सुलतानाचा उल्लेख केला, त्याच्याबद्दल निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज मंद्रुप येथे शिवबसव चौकात निषेध करण्यात आलेला आहे. या टिपूचा किती पुळवाटा यांना सुटलेला आहे आणि वोट बँकसाठी त्यांनी आपल्या इतिहासातला जो सुवर्ण अक्षरातला जो लिहिलेला आहे त्या इतिहासामध्ये त्या टिपूचा उल्लेख करण्यासाठी यांचा हा धाडस जो केलेला आहे त्या हर्षवर्धन सपकाळांचा हा निषेध इथं नोंदवण्यात येत आहे. खरं त्या मुलींवरती हात घालून त्यांचं इज्जत लुटण्याचा प्रयत्न केलेला टिपूला हर्षवर्धन सपकाळाने समकक्ष मानायचा शिवाजी महाराजांचा हा म्हणतो, तर हा जिहादी वृत्ती हर्षवर्धनाचा त्या टिपूचा वंशज आहे असं आम्ही वाटतंय आणि त्यामुळे तो या महाराष्ट्राच्या भूमीत राहण्याचा लायकीचा नाही आहे. त्यामुळे त्याला आम्ही निषेध मानतो त्या हर्षवर्धन सपकाळांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.